स्टार्ट.
मटली मटली कडा.
आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता कोकणात आलो आहे आणि इथे प्रचंड गरमी आपल्याला जाणवते आहे आणि याच गरमीवर मात करण्यासाठी आम्ही आता नदीवर चाललो आहे. नदीवरती मनसोक्त आंघोळ करणार आहोत. लहान मुलांना घेऊन मी आलो आहे आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नदीवरची मजा पाहणार आहात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हळू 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 चल, हळू चल, हळू हळू ये. खोल पाणी आहे. ये ये.
आपण पाहू शकता लहान मुलं मनसोक्त या नदीमध्ये आंघोळ करताना आपल्याला दिसत आहेत.
यो. थांबा थांबा. पप्पा घ्या, पप्पा घ्या, पप्पा मला घ्या. बाबू ये, बाबू ये. या दादा. काय म्हटलं? ये ये ये. काय नाही देऊ? अरे पाटील साई.
थांब थांब,
थांब, तुला कांदे वाटे. अरे तुला काय नाही मी तुझा कांदे वाटे घेऊ सांगा.
ताई माझ्या अंगावर ये. अरे इथून फक्त पाण्यात उडी मारता, पाणी भीती वाटता.
काय पाटील काढा.
असं पकडीन मी बस असा.
खांद्यावर नाही, पाटील चढू सांगतो.
हा तिकडे बघ, टाटा कर.
चला या काका.
मी आहे ना बाबा, बस एवढं.
बरा राहू का, राहू का, तुला मी पकडतो. हा
थांब, उभा आहे सर.
बरा जरा उभा राहा.
हो थांब थांब, मार पाय, थांब थांब, मार
बाय बाय. हे बघ असे मार, हे बघ. ए ए विघ्नेश, असे मार, विघ्नेश. ए विघ्नेश, असे मार, हे बघ.
मार, हा थांब, तो बघ तो बघ, इकडे बघ,
विघ्नेश, असे मार, हे बघ. हे बघ.
मार मार.
तुम्ही पकडा.
आता इथे swimming कॉम्पिटिशन होत आहे आणि स्विमर आहेत स्वराज आणि Shravan. 3, 2, 1, start. Very good, very good, very good. Wow, छान छान छान, मस्त.
फोन करायचा आता.
आणि आताच्या या swimming कॉम्पिटिशनचे विनर आपण सांगणार आहोत कोण आहे. अरे वा, दोघंही विनर आहे. शाबाश, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे
हय हाता हयच्या हातावर, हय हातावर. आमच्या मी बरोबर घेतले.
तुका काय नाही होता, काका होता.
अरे उभं राव.
अरे काय, हा उभं राहा.
आता उभं राहा.
डोक्यावर नाही बाबा, खांद्यावरती, खांद्यावरती.
बाबा
हा उभं राहा, हो उभे. सॅल्यूट मार बाबू, सॅल्यूट मार वरती समोर. व्हेरी गुड, शाबास, व्हेरी गुड. हा आता मारुडी.
बस. काय बोलत आता? काय बोलत आता? काका होय, विघ्नेश विघ्नेश येता आणि वैष्णवी ताई आणि सानू दिदी होय येऊ भेटता ना. मी आहे थांबते बाबा, मी आहे थांबते. ए खोल पाण्यात नको जाऊ.
<laughs>
काका पकडलं. होय, मी पेटते ते. जा साबण लाव जा.
नंतर
नंतर नाही झाला.
तुम्ही कांद्याची गाडी
साबण हाण जरा.
पाणी खोल आपण जाऊया.
भरपूर भरपूर आहे.
कुत्रा ते पाण्यात.
कुत्रा यायचे बोलला चावायला.
हॅलो.
उतर मग, उतर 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 नाही तर उतर नाही तर.
नदी.
ये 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 कुत्रा ये ये पाण्यात ये ये काय
फोटो नाही काढूचा काका.
होल पाण्यात ये, होल पाण्यात.
ताई, मी पाण्यात आहे, मला फोटो नाही काढायचा.
सर्वात जास्त वेळ पाण्यामध्ये कोण टिकून राहणार आहे हे पाहणार आहोत आपण. सुरू करूया. 3, 2, 1, स्टार्ट.
या सायली.
गैली गैली. हे ना.
या तिथलं तिथलं हे बघ, हे तिथलं हे बघ, हे तू.
अरे वा, स्वराज जिंकलेला आहे. स्वराजसाठी टाळ्या. आता swimming कॉम्पिटिशनची फायनल आहे, स्टार्ट होत आहे. 3, 2, 1, start. Very good. ए
काय ना खूप मार ना, तुझ्या मारतोय ना यार. आणि मार ना. हे कुत्रा आला पाण्यात.
दाखव ना मच्छी.
उलटा फिरू.
ए, पाटी कर खाली, पाटी कर.
तुमका
हे जिवंत आती जिवंत.
आंघोळी सोबत आपण इथे नदीमध्ये माशांसाठी जाळं पण टाकलेलं आहे,
ए ए ए तिथे खाली पण मच्छी पण आहे ना.
त्याच्यामध्ये इथे मासा फसलेला आहे.
ए मच्छी पण आहे ना पाटी. ए पाटी खरोखर मच्छी काय?
हा ही बघ, ही बघ,
हा अरे.
ही बघ हे.
आणि एक नाही भेटलेलं.
हे जीवन उसका.
मच्छी भेटली.
काढा.
ये आता खाताला होते का? खाऊन टाकतो. हे काय भाई मामा, हे काय करताय?
कुठे?
मच्छी पकडू बाबा, मच्छी खातोय आम्ही.
मच्छी
पकड पकडू हिला. का मी पकड बाबा. कुठे गेली मच्छी? ठेव ना खाली.
फेकून द्या पाण्यात.
हे थांब, तुम्ही नको गोंधळणार ते सगळं जाळं.
ए फेकून द्यावा पाण्यात. नको. आणि
थांब थांब, तशी नाही केली.
ए साई, हे बघ.
आणि एक मच्छी असते की नाही? पाण्यात ठेव ना.
साई मेला.
हे दोन दोन
ए फुल खाल्लं.
ए तीन तीन.